श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतायत, राजा, भगवान गोपाल कृष्णांच्या दर्शनाला लालचावलेल्या गोपींचं हे म्हणणं ऐकून उद्धवानी त्यांना त्यांच्या प्रियतमाचा संदेश सांगून त्यांचं सांत्वन करीत म्हटलं, गोपींनो, तुम्ही कृतकृत्य आहात का? दानव्रत तपो होम जपस्वाध्याय संयमैः. श्रीकृष्णांना अशा प्रकारे आपण मन समर्पित केलंय की जे दान, व्रत, तप, होम, जप, वेदाध्ययन, ध्यान, धारणा, समाधी आणि कल्याणाच्या विविध उपायांच्याद्वारे भगवंताची भक्ती प्राप्ती व्हावी एवढाच उद्देश असतो. तो उद्देश तुम्ही सहज सफल केलाय. तुमची पवित्र कीर्ती भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी मुनींना सुद्धा दुर्लभ अशी सर्वोत्तम भक्ती आहे आणि तिचा आदर्श तुम्ही लोकांपुढे ठेवला आहे. ही मोठी भाग्याची गोष्ट आहे. ही किती भाग्याची गोष्ट आहे की तुम्ही तुमचे पुत्र, पती, पौत्री, शरीर, स्वजन आणि घर सोडून भगवान पुरुषोत्तमाच्या, भगवान गोपाल कृष्णांच्या चरणी आपली बुद्धी समर्पित केली आहे. आपण त्याला मनाने वरलंय. हे भाग्यशाली गोपींनो, भगवंताच्या वियोगामध्ये तुमची त्यांच्या ठिकाणी जी एकांत भक्ती घडली आहे तिचं दर्शन मला झालं. ही माझ्यावर तुमची मोठी कृपाच आहे. श्रूयतां प्रिय संदेशो भवतीनां सुखावहः यमादायागतो भद्रा अहं भर्तृरहस्करः.
मी स्वामींचे गुप्त काम करणारा दूत आहे. देवींनो, गोपींनो, प्रियतम श्रीकृष्णांनी तुम्हाला आनंद देण्यासाठी एक संदेश माझ्याकडे पाठवलाय, तोच घेऊन मी तुमच्याकडे आलो आहे. तो संदेश ऐका. काय म्हणालेत भगवान? भवतीनां वियोगे मे नहि सर्वात्मना क्वचित यथा भूतानि भूतेषु खं वायव्यग्निर्जलन्मही. तुमचा माझ्याशी पूर्णपणे कधीही वियोग होऊ शकत नाही. सर्व भौतिक पदार्थांमध्ये ज्याप्रमाणे आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी ही पंचमहाभूत व्यापून आहेत, त्याचप्रमाणे मी मन, प्राण, पंचमहाभूत, इंद्रिय आणि त्यांच्या विषयांचा आश्रय आहे. मीच आपल्या मायेच्याद्वारे पंचमहाभूतांचे इंद्रिय आणि त्यांच्या विषयांच्या रूपाने स्वतःमध्ये स्वतःलाच उत्पन्न करतो, पाळतो आणि विलीनही करतो. मायेपासून वेगळा असलेला आत्मा विशुद्ध ज्ञान स्वरूप असून त्रिगुणांशी त्याचा संबंध नाही. तेव्हा सुषुप्ती, स्वप्न आणि जागृती या मायेच्या तीन वृत्तींमुळे तो प्रत्ययाला येतो. हे गोपींनो, मी तुम्हाला प्रिय असून तुमच्या दृष्टीपासून दूर राहतो. याचे कारण तुम्ही नेहमी माझे ध्यान करीत राहण्यामुळे मनाने अगदी माझ्या जवळ राहण्याचा तुम्हाला अनुभव यावा म्हणून मी तुमच्यापासून दूर आहे. कारण स्त्रियांचे चित्त आपल्या दूरदेशी असलेल्या प्रियतमाच्या ठाई जितके गुंतून राहते तितके जवळ डोळ्यांसमोर राहणाऱ्या ठिकाणी ते मन लागत नाही. मंडळी, खरंच भगवंतांनी गोपींबद्दल जी भावना व्यक्त केली आहे ती भावना ही मात्र अगदी खरं आहे की खरंच आहे. माणूस जवळ असला की माणूस त्याच्यात गुंतून राहील सांगता येत नाही, पण ज्या वेळेला आपला व्यक्ती दूर जातो त्यावेळेला आपलं चित्त आपोआप त्याच्यामध्ये गुंतून राहतं. गोपींनो, कोणतीही वृत्ती मनात उठू न देता संपूर्ण मन माझ्या ठिकाणी लावून जेव्हा तुम्ही माझे स्मरण कराल तेव्हा लवकरच कायमच्या मला प्राप्त व्हाल. हे कल्याणींनो, ज्यावेळी मी वृंदावनामध्ये पौर्णिमेच्या रात्री रास क्रीडा केली त्यावेळी ज्या गोपी स्वजनांनी येऊ न दिल्यामुळे व्रजामध्येच राहिल्या, ज्या गोकुळातच राहिल्या, माझ्याबरोबर रास क्रीडेत सामील होऊ शकल्या नाही, त्या माझ्या लीलांचे स्मरण केल्यानेच मला प्राप्त करून घेत होत्या. शुकाचार्य म्हणतात, राजा, आपल्या प्रियतमाचा हा संदेश ऐकून गोपींना अतिशय आनंद झाला.
त्यांच्या संदेशामुळे त्यांना श्रीकृष्णांचे स्वरूप आणि लीलेचे स्मरण होऊ लागले. त्या उद्धवाला म्हणाल्या, यादवांचा शत्रू पापी कंस आपल्या अनुयायांसह मारल्या गेला, ही अत्यंत आनंदाची गोष्ट झाली. तसंच भगवान गोपाल कृष्णांच्या आपतेष्टांचे सर्व मनोरथ पूर्ण झाले आणि ते सर्वजण आता अच्युतांसह खुशाल आहेत. ही सुद्धा काही कमी आनंदाची गोष्ट आहे का? याच्यातही आम्हाला आनंदच आहे. हे साधो, एक गोष्ट तुम्ही आम्हाला सांगा, ज्याप्रमाणे आम्ही आमचे प्रेमयुक्त लज्जापूर्ण स्मित हास्य आणि त्यांच्याकडे मनसोक्त पाहणं या उपचारांनी त्यांची पूजा करीत होतो, तेही आमच्यावर प्रेम करीत होते, त्याच रीतीने मथुरेतील स्त्रियांवरही ते प्रेम करतात का? त्यांचं मथुरेच्या स्त्रियांवर सुद्धा आमच्या इतकंच प्रेम आहे का? असं एक गोपी म्हणतीये. दुसरी गोपी म्हणाली, अगं सखी, आमचे श्यामसुंदर प्रेमाची मोहिनी घालण्यात निष्णात आहेत आणि श्रेष्ठ स्त्रियाही त्यांच्यावर प्रेम करतात. मग जेव्हा नगरातील स्त्रिया गोडगोड बोलण्याने आणि विलासांनी त्यांची पूजा करतील तेव्हा ते त्यांच्यात का बरं रममाण होणार नाही? दुसरी आणखीन एक जण म्हणाली, हे साधो, जेव्हा कधी नागरी स्त्रियांच्या समूहात काही गप्पा चालतात आणि आमचे प्रिय श्रीकृष्ण स्वच्छंदपणे त्यांच्यात सामील होतात तेव्हा कधीतरी प्रसंगावशात का होईना आम्हा ग्रामीण गवळणींचं सुद्धा ते कधी आठवण काढतात का? आमच्या खेडवळ गृहिणींची कधी ते आठवण काढतात का? आम्ही खेड्यात राहणाऱ्या गवळणी आहोत, कधी आमची आठवण त्यांना येते का? तेवढ्यात आणखीन एकीने विचारलं, जेव्हा कमळ आणि कुंद फुलं उमलली होती, सगळीकडे चांदणं पसरलं होतं आणि त्यामुळे वृंदावन रमणीय दिसत होतं, त्या रात्री त्यांनी रासमंडल तयार करून आमच्याबरोबर नृत्य केलं होतं. त्यावेळेला आमच्या पायातले नूपुर वाजत होती. आम्ही सगळ्याजणी त्यांच्या सुंदर सुंदर लीलांचे गायन करीत होतो आणि ते आमच्याबरोबर विहार करीत होते. त्या रात्रींची ते कधी आठवण पुन्हा काढतात का? आणखीन कोणीतरी एक गवळण म्हणाली, आम्ही सगळ्याजणी त्यांच्या विरहाग्नीमध्ये पोळत आहोत. इंद्र ज्याप्रमाणे पाऊस पाडून वनाला जीवदान देतो त्याप्रमाणे श्रीकृष्णसुद्धा कधीतरी आपल्या करस्पर्श आधी आम्हाला जीवनदान देण्यासाठी करेल का? तोपर्यंत आणखीन एक गवळण म्हणाली, अगं आता तर त्यांनी शत्रूंना मारून राज्य मिळवलंय, आता तर ते राजकुमारींशी विवाह करून सर्व आपतेष्टांबरोबर आनंदाने राहतील, इकडं कशाला ग येतील ते? तेवढ्यात दुसरी गोपी म्हणाली, महात्मा, श्रीकृष्ण स्वतः लक्ष्मीपती आहेत, त्यांना कसलीच कामना नाही, ते कृतकृत्य आहेत. आम्ही वनवासी गवळणी किंवा दुसऱ्या राजकुमारी यांच्याशी त्यांना काय करायचं आहे? संसारात कोणतीही आशा न धरणे हेच सगळ्यात मोठं सुख आहे.
असे पिंगला हिने वेश्या असूनही योग्य तेच सांगितलं. हे माहिती असून आम्ही श्रीकृष्णांना भेटण्याची आशा सोडून देऊ शकत नाही. काय करावं महात्मन उद्धवा, मला सांगा. ज्यांची कीर्ती महात्मे गातात त्यांनी एकांतात आमच्याशी ज्या प्रेमाच्या गोष्टी केल्यात त्या विसरणं आम्हाला शक्य नाही हो. पहा ना, त्यांची इच्छा नसताना सुद्धा त्यांना वरणारी स्वतः लक्ष्मी एक क्षणभर सुद्धा त्यांना सोडून दूर जात नाही. उद्धव महोदय, अहो पुनः पुनः स्मारयंती नंदगोपसुतं बत. उद्धवा, बलरामांसह श्रीकृष्ण जिथे विहार करीत तीच ही नदी आहे, तोच हा पर्वत आहे आणि तेच हे वनप्रदेश. ज्यांना ते चारण्यासाठी नेत त्याच या गायी आणि त्यांच्या वेणूचे जे स्वर अजूनही ऐकायला मिळत आहेत, हे त्यांच्या वेणूचे स्वर, हे सगळं त्यांचं आहे. इथल्या प्रत्येक जागी त्यांच्या परमसुंदर चरणकमलांची चिन्ह उमटली आहे. ती आम्ही वारंवार नंदनंदनाचीच आठवण करून आम्हाला विरहामध्ये आणखीनच त्यांची आठवण करण्यासाठी मदत करतात. त्यांना आम्ही विसरूच शकत नाही. त्यांची ती सुंदर चाल, उन्मत्त हास्य, विलासपूर्ण पाहणं आणि मधुरवाणी या सर्वांनी आमचं चित्त हिरावून घेतलंय. त्यांना आम्ही कशा विसरू? आमचा निरोप द्या. म्हणा, हे नाथ हे रमानाथ व्रजनाथार्तिनाशनन मग्नमुद्धर गोविंद गोकुलम वृजितार्णवात. हे स्वामी, हे लक्ष्मीनाथ, हे व्रजनाथ, आमची संकट दूर केलीत. हे गोविंदा, दुःख सागरात बुडालेल्या या गोकुळाला तुम्ही वाचवा, तुम्ही या, एकदा तरी आम्हाला भेटा. मंडळी, खरंच हो, म्हणून तर कबीरदासजी म्हणले, कबीर कबीर क्या कहते हो जाय यमुना के तीर रे. कुणी जर कबीरांना म्हणलं की कबीर महाराज, काय तुमची भक्ती देवावरती अलौकिक आहे गो, त्यावेळेला ते म्हणायचे, कबीर कबीर क्या कहते हो जा जमुना के तीर, एक एक गोपी के प्रेम में, एक एक गोपी के प्रेम में बह गए कोटि कबीर राम, बह गए कोटि कबीर, बह गए कोटि कबीर. कोटी कबीर ज्या एका एका गोपीच्या प्रेमामध्ये वाहून गेले, इतकं प्रेम गोपींनी भगवंतावरती केलं, हे सगळं उद्धवाने पाहिलं. आपल्याला माहिती आहे, मनामध्ये कुठेतरी उद्धवांना सुद्धा वाटायचं की मी फार मोठा भक्त आहे, पण गोपींचं हे प्रेम पाहिलं, गोपींची ही भक्ती पाहिली आणि हे पाहून मात्र आता त्यालाही आश्चर्य वाटायला लागलं. शुकाचार्य म्हणतात, भगवान गोपाल कृष्णांचा संदेश ऐकून गोपींच्या विरहाची व्यथा शांत झाली, कारण इंद्रियातीत श्रीकृष्णच आपला आत्मा आहे हे त्यांना कळालं. आता त्यांनी उद्धवाचा सत्कार केला. गोपींचा शोक मिटवण्यासाठी उद्धव काही महिने तिथे राहिला. श्रीकृष्णांच्या अनेक लीला आणि गोष्टी वारंवार सांगून तो व्रजवासियांना आनंदित करीत होता. जितके दिवसपर्यंत नंदाच्या व्रजामध्ये उद्धव राहिला तितके ते दिवस श्रीकृष्णांशी संबंधित गोष्टींमुळे व्रजवासियांना क्षणासारखे वाटले. भगवंताचा भक्त उद्धव नदी, वन, पर्वत, दर्या आणि फुलांनी लहडलेले वृक्ष पाहून तिथे श्रीकृष्णांनी कोणती लीला केली होती असं विचारून विचारून व्रजवासियांना श्रीकृष्णांचे स्मरण करून देऊन त्या स्मरणात त्यांच्यासह स्वतः रममाण होत होता. उद्धवाने गोपींची अशा प्रकारची श्रीकृष्णांमध्येच तन्मयता झालेली पाहून त्याचेही मन कृष्णविषयक प्रेमाने अतिशय भरून गेले. गोपींना त्यांनी साष्टांग नमस्कार केला आणि तो म्हणाला, फक्त या गोपींचेच शरीर धारण करणे या पृथ्वीवर सार्थकी लागले, कारण सर्वात्मा भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणीच यांचे प्रगाढ प्रेम आहे. प्रेमाच्या या स्थितीची मुमुक्षु पुरुष आणि आम्ही भक्त सुद्धा अपेक्षा करतो. ज्यांना भगवान श्रीकृष्णांच्या कथांची गोडी लागली आहे त्यांना ब्रह्मदेवासारख्या श्रेष्ठ जन्माची तरी काय आवश्यकता आहे? कारण सगळ्यात श्रेष्ठ जन्म कोणता आहे तर भक्तीच आहे. भगवंतावरती प्रेम ज्या जीवाला करता आलं त्याचा जन्म सार्थक आहे. म्हणून मंडळी, जीवनामध्ये ऐसी जोडी धरा रामकंठी धरा, ऐसी जोडी करा रामकंठी धरा, तेणे चुकेल फेरा जन्म यातना जन्म यातना, तेणे चुके फेरा जन्म यातना जन्म यातना, ऐसी जोडी धरा रामकंठी धरा. शुकाचार्य म्हणतात, नंतर उद्धव गोपी नंद आणि यशोदा यांची अनुमती घेऊन आणि गोपाळांचा निरोप घेऊन मथुरेला जाण्यासाठी उद्धव रथावर स्वार झाला. तो निघालेला पाहून नंदादी गोपीगण हातात पुष्कळशा भेटवस्तू घेऊन त्याच्याजवळ आले आणि डोळ्यात अश्रू आणून मोठ्याने म्हणाले, आमच्या मनाच्या वृत्ती श्रीकृष्णांच्या चरणकमलांच्या आश्रयानेच आहोत. आमच्या वाणी त्यांच्याच नामाचे उच्चारण करोत आणि शरीर त्यांचाच अखंड ध्यास धरून त्यांना प्रणाम करीत राहोत. राजा, अशा प्रकारे गोपींनी कृष्णाप्रमाणेच उद्धवाचा सत्कार केला, सन्मान केला. नंतर श्रीकृष्णांनी रक्षण केलेल्या मथुरेला तो परत आला. तिथे पोहोचल्यावर त्यांनी भगवान श्रीकृष्णांना नमस्कार केला आणि व्रजवासियांची प्रगाढ भक्ती त्यांना कथन केली. त्यानंतर नंदांनी दिलेल्या भेटवस्तू त्यांनी वसुदेव, बलराम आणि राजा उग्रसेनाला दिल्या. पुढे काय झालं उद्याच्या भागात श्रवण करू. जय जय रघुवीर समर्थ.